Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील गुजरात राज्याच्या डांग जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातील खुंटविहीर ते शिलोटमाळ या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सध्या ठेकेदारामार्फत सुरू आहे. परंतु हे काम निकृष्ट दर्जाचे सुरू असल्याचा आरोप स्थानिकांनी केला होता. तशी तक्रार नागरिकांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजकडे केली होती. त्या तक्रारीची दखल घेत महाराष्ट्र क्रांती न्यूजने काल दिनांक 23 जानेवारी रोजी बातमी प्रसारित केली होती. ही बातमी कळवण सुरगाणा विधानसभेचे विद्यमान आमदार नितीन पवार साहेब यांनी पाहिल्यावर या बातमीची तात्काळ दखल घेत सुरगाणा सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अधिकारी यांना चांगलेच खडेबोल सुनावले आहेत. तात्काळ काम चालू असलेल्या ठिकाणी स्वतः उपस्थित राहून दर्जेदार गुणवत्तापूर्ण काम संबंधित ठेकेदार यांच्याकडून करून घेण्याची सक्त सूचना यावेळी अधिकाऱ्यांना आमदार साहेबांनी दिल्या आहेत. तसेच संपूर्ण मतदारसंघात काम चालू असलेल्या ठिकाणी ठेकेदारांनी जातीने लक्ष घालून दर्जेदार कामे करावीत. या कामांवर आमदार नितीन पवार यांचे यापुढे बारकाईने लक्ष राहील, अशी देखील माहिती आमदार साहेबांनी यावेळी दिली आहे. आमदार साहेबांनी केलेल्या या सूचनांची गंभीर दखल घेत कामाची पाहणी करीत ठेकेदाराने पूर्वी निकृष्ट दर्जाचे केलेले काम उखडून टाकत गुणवत्तापूर्ण काम करून घेतले आहे. ठेकेदाराला देखील तात्काळ आदेशित करत या रस्त्याचे डांबरीकरण नव्याने करण्याच्या सूचना आमदारांनी केल्या होत्या. त्यानुसार आज दिनांक 24 जानेवारी रोजी या मार्गावरील रस्त्याचे काम ठेकेदारामार्फत नव्याने चांगल्या दर्जाचे सुरू झाले आहे. तसेच याबाबत महाराष्ट्र क्रांती न्यूजने अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की आम्ही त्या ठिकाणी जातीने लक्ष घालून नव्याने ठेकेदारामार्फत काम करून घेत आहोत. तसेच यापुढे अशा प्रकारचे काम ठेकेदारामार्फत केले गेले असल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असे देखील ठेकेदाराला सांगितले गेले आहे. ठेकेदार सचिन मोरानकर यांना देखील संपर्क केला असता त्यांनी सांगितले की या रस्त्यावरील 300 मीटरच्या भागात डांबराचे मटेरियल थंडी असल्यामुळे खराब झाला होता. त्या भागातील संपूर्ण खराब मटेरियल बाजूला सारून त्यावर नव्याने चांगल्या दर्जाचे मटेरियल वापरून रस्ता करण्यात आला असल्याची माहिती ठेकेदार संदीप मोरानकर यांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजला दिली आहे. त्यामुळे नागरिकांनी आमदार नितीन पवार यांनी तात्काळ घेतलेल्या दखलबाबत स्थानिक नागरिकांनी आमदार नितीन पवार यांचे आभार मानले आहेत. तसेच महाराष्ट्र क्रांती न्यूजचे देखील आभार व्यक्त नागरिकांनी केले आहेत. खुंटविहीरचे माजी सरपंच पांडुरंग वाघमारे यांनी दिलेला तीव्र आंदोलनाचा इशारा मागे घेण्यात येईल असे म्हटले आहे, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभाग सुरगाणा येथील अधिकाऱ्यांनी दिली आहे. या रस्त्यासह तालुक्यात इतरत्र सुरू असलेल्या कामांच्या दर्जांमध्ये यापुढे सुधारणा होईल, अशी आशा सुरगाणा तालुक्यातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.